नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय कारलं फ्राय रेसिपी. मस्त असा आवाज येतो आणि एकदम अशी कुरकुरीत बनतात. बघा, मस्त पटकन बनवून तयार होतात आणि चवीलाही भन्नाट लागतात. बऱ्याच लोकांना कारलं आवडत नाही, तर या प्रकारे कारलं करून तुम्ही नक्की बघा, एकदम भारी लागते, कडू अजिबात लागत नाही. चला तर मग आपण कारलं फ्राय रेसिपी करायला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर सुद्धा हिट करून ऑल सिलेक्ट करा आणि मुळात म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग आपण कारलं फ्राय करायला घेऊया.
आज आपण इथे कारलं फ्राय रेसिपी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघतोय. इथे मी 4 कारली घेतली होती आणि त्याचे स्लायसेस करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलं होतं आणि अर्ध्या तासासाठी हे मी झाकण ठेवून असंच ठेवलं होतं. आणि तुम्ही बघू शकता याला पाणी सुटलंय. 1 चमचा लाल तिखट घेतला आहे आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला या कारल्यामधील पाणी असं पिळून पिळून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे हे पाणी सर्व यातील असं पिळून घ्यायचं आहे. अजिबात पाणी राहायला नको हे, नाहीतर आपली कारली कडवट होतील. एवढं आपलं पाणी कारल्यामधील निघलं आहे. आता ही कारली मी स्वच्छपैकी धुवून घेते. आता हे कारली मी स्वच्छपैकी धुवून घेतली आहे आणि यातलं संपूर्ण पाणी नितरून घेतलं आहे. आता आपल्याला लगेचच यामध्ये मसाला घालायचा आहे. तर मी मसाला घालून घेते. लाल तिखट घालून घ्यायचं आहे, हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबतच इथे मी कॉर्नफ्लॉवर घालून घेते. आणि हा मसाला आपल्याला चमच्याच्या साहाय्याने नको तर हाताच्या साहाय्यानेच असा मस्त याला चोळून चोळून लावून घ्यायचा आहे. म्हणजे आपली कारली ही मस्त अशी कुरकुरीत होती. कॉर्नफ्लॉवर नसेल तुमच्या घरात तर मग तुम्ही त्याऐवजी 2 चमचे तांदळाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही, त्याने सुद्धा मस्त अशी कुरकुरीत होतात कारली आणि अजिबात कडवट लागत नाही. आता आपला मसाला लावून झालाय, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला कारले फ्राय करायचे आहे, त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी गॅसवर ठेवते.
बघा, इकडे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि आपलं तेलसुद्धा तापलं आहे. आता आपण यामध्ये कारली सोडून घेणार आहोत. हे बघा, आणि मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. अशी 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असं कुरकुरीत कारलं तळलं गेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आणि मसाला तेलामध्ये अजिबात सुटलेला नाही आहे, छान मसाल्याचं कोटिंग बसलं आहे. कारलं बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं कुरकुरीत झालं आहे आणि आवाजही असा मस्त छान येतोय बघा.
मला वाजवून दाखवते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर मग आजची कारलं फ्राय रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मना खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.